पाणीवेस येथील अतिक्रमणावरील कारवाईवरून पालिका आयुक्त पोलिसांमध्ये जुंपली. महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी पोलिसांना दिला दम. रिकाम्या हाताने अतिक्रमण पथकासह पोलीसही फिरले माघारी. अतिक्रमण काढण्यास विरोध असलेला अतिक्रमणधारक पत्र्याच्या शेडमध्ये लपला आणि पत्र्याने गळा चिरून घेण्याची दिली धमकी. पोलीस म्हणतात, आधी तक्रार द्या, मग अतिक्रमणधारकाला उचलू. त्याने जीवाचे बरे वाईट केल्यास जबाबदार कोण? आज दिनांक 12 बुधवारी रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार Jalna शहरात सध्या महापालिकेच्या वतीने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे. Jalna महापालिकेचे अतिक्रमण हटाव पथक हे बड्या लोकांचे अतिक्रमण काढणे सोडून गरिबाच्या मागे लागतात, असा सूर जालनेकरांच्या मनात उमटत आहे. Jalna महानगरपालिका आणि पोलीस यांच्या वतीने ही संयुक्त कारवाई सुरू आहे. जेसीबीच्या सहाय्याने एका अतिक्रमणधारकाच्या पत्र्याचे शेड पाडण्यात आले. यावेळी हे शेड हटवू नये म्हणून अतिक्रमणधारक थेट पाडून टाकलेल्या पत्र्यामध्ये जाऊन लपला. त्याने पत्र्याने गळा चिरून घेण्याची धमकी पथकाला दिली. पथकाने त्याला गुन्हा दाखल करण्यात येईल असे सांगितले, तरीही अतिक्रमणधारक मागे हटला नाही. त्याच्या भूमिकेवर तो ठाम होता. बघ्याची गर्दी जमली होती. पोलीस हैराण झाले होते. करावे तरी काय हा प्रश्न सर्वांसमोर पडला होता. एकट्या अतिक्रमणधारकासमोर पालिकेचे पथक नमले. अखेर अतिक्रमण हटाव पथकाने महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांना फोन करून या घटनेची सविस्तर माहिती दिली. यावेळी आयुक्तांनी फोनवरून पोलिसांना पत्रात लपलेल्या अतिक्रमणधारकावर कारवाई करून त्याला उचलण्याच्या सूचना पोलिसांना दिल्या. मात्र आधी पोलीस ठाण्यात तक्रार द्या, मगच कारवाई करू असे पोलिसांना सांगितले. महापालिका आयुक्त संतोष खांडेकर व पोलिसांमध्ये फोनवरून 15 मिनिटं चकमक झाली. महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी फोनवरून पोलिसांना दम दिला. मी कमिशनर आहे, मी आदेश देतो तुम्हाला. पण पोलिसांनी सांगितले, तुम्ही लेखी तक्रार द्या, त्यानंतरच आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार, त्याशिवाय आम्ही त्याला हात लावू शकत नाही. अतिक्रमणधारकाने जीवाचे बरे वाईट केल्यास जबाबदार कोण असा सवाल पोलिसांनी पालिका आयुक्त समोर उपस्थित केला. त्यामुळे कारवाई न करता महापालिका पथक आणि पोलीस अखेर रिकाम्या हाताने माघारी फिरले. यात काय कारवाई होते हे पाहणे गरजेचे होय.
हमारे को नहीं देगा नोटिस तुम भी.
नहीं नहीं, कुछ भी नहीं, हमारे को नहीं दे रहे वो. वो गलत कर रहे तो हमारा पूरा जब भी को जब तुम जो है तो उनको बंदोबस्त दे रहे, कोई उनको शासन का काम नहीं है, हमारे को नोटिस देना उन्हें जब वो करना.
बंद बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, ये बंद कर, बंद कर.
बंद कर. हमारे को हो रहा कभी भी जो तो.